हाय हॅलो नमस्कार, मी विद्या. आज एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा इचलकरंजीमध्ये आहे आम्ही. सकाळीच असं आवरा लागलोय, तर सकाळीच काय काय होते ते तुम्हाला दाखवते. बघा ही बघा मावशी, हाय करा, हाय हाय बोल की. हाय. आईची बघा पूजा चाललेली आहे, स्लो मोशन पूजा असते ही.
हम्म, कसली
हा आई काय काय पूजा करत्यास सांग की.
धुवून धु देव धुवून ठेवते एक जण, नंतर दिवा बत्ती करतोय बाजूनी, दूध देवाला दाखवून.
हा हम्म आहे बघा रेश्माताई तयार होऊन कुणीकडे चालल्यात. कुणीकडे चाललाय हो तयार होऊन?
प्रचारला
कोण उभारले?
जाऊ बाई.
हा मग आता प्रचार जोरात आहे म्हणा.
होय, प्रचार जोरात आहे, दिवस कमी राहिलेत.
हा नाश्ता करायला लागले बघा गाईस, पोहे. प्रत्युषला सांगितलेलं कढीपत्ता आणायला, बघा ह्या कढीपत्ता आणलाय झाडाचा. काय प्रत्युष तरी
हे
नाश्ता करून आम्हाला जायचंय प्रचारला. पटपट नाश्ता करतो, आवडतो.
परत म्हण. पोहे पण जमत नाहीत.
जमत नाही, करायला की व्यवस्थित केला पोहे.
तिच्याशिवाय राहणार आहे काय? मग तिला इथं ठेवून जावा तिकडे, आमचं आम्ही बघतो तिला.
आणि मग जेवण कोण करणार?
तुमचं तुम्ही काय ते बघा जावा तिकडे, बाबा पप्पा.
नाही, हे चिन्ह असेल का नाही त्याच्या
म्हणजे हे पहिलं दाबायचं, मग हे दाबायचं.
नाही, पहिला इथून दाबायचं, जिथं कमळ दिसतंय की नाही.
सगळं असं आवरून प्रचारला गेलेलो आहे बघा.
उरी भिनू दे दाही दिशा या तुम तुम दे.
कंबर दुखायला कारण मी एवढा केवढं नेणार आहे वरती. आता जेवल्यावर एवढी भांडी गोळा.
काय बनवले आज जेवणासाठी? मसाले भात, छान असं गरमागरम भाकरी, एक असं रस्सा बनवलेला आहे बघा. गोट झणझणीत. I I I I I धुरळाच पडलाय हो कट्टाचा. आया स्कूल से?
हाँ, कब से आया वो.
हाँ हो गया.
हाँ,
कब है तेरा एग्जाम डेट?
Twenty fifth.
अच्छा.
अरे ट्वेंटी फिफ्थ के मराठी में है क्या?
आणि बघा, झणझणीत असं वांग बनवलेलं आहे.
आई काय करायला? हा हा आर्यन घेऊन येतो म्हणलाय जेवायला. हा बर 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 नाही, दोन्ही पण बाबानेच केलं.
हे प्रेमाच्या भाकरी बघा इथे ताईच्या, ताईकडे दे, ताईकडे, ताईकडे दे.
हा, कोणाचा?
मस्त असं सगळीजण मिळून जेवलो. तर आजचा व्लॉग मी इथंच संपवत आहे. कसा वाटला माझा हा व्लॉग? व्लॉग आवडले असल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.